नुकताच किल्ले शिवनेरीचा समावेश अ, युनेस्कोच्या यादीमध्ये झालेला आहे आणि वर्ल्ड हेरिटेज म्हणून त्याला दर्जा मिळालेला आहे आणि त्याचं अ, जपवणूक पुढच्या एक वर्षभर आपल्याला करायची आहे. आणि हेच प्रबोधन करण्यासाठी म्हणून सदाबाजारपेठेमध्ये राजेंद्र जुंद्रे की जे पर्- पर्यटनामध्ये अत्यंत सुंदरपणे काम करत असतात, त्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झाले आणि त्यांनी त्याच हेरिटेजच्या बाबत अ, सगळी माहिती दिलेली आहे. आपण दुर्ग संवर्धनामध्ये काम करता, नक्की हा देखावा पाहिल्यानंतर काय वाटतंय?
जय शिवराय. अ, बाप्पाचं आगमन झाल्यानंतर न सगळ्यात महत्त्वाच्या तीन गोष्टी असतात की ज्याच्याकडे सर्वांचं लक्ष असतं आणि आनंद घेत असतात. एक बाप्पाची आरती, बाप्पाचा प्रसाद आवडता मोदक आणि बाप्पाची सजावट. अ, सार्वजनिक मंडळामध्ये आपण विविध देखावे आणि अ, सजावट पाहत असतो, पण काही अ, जे असे गणेश भक्त आहेत की ते त्यांच्या घरच्या गणपतीची पण सजावट अगदी वेगळ्या पद्धतीने आणि अ, वेगळ्या अंगाने करत असतात. त्याचपैकी आपले राजेंद्र जुंदरे जे आपले मित्र आहेत जुन्नर शहरातले, त्यांनी आज हा जो वर्ल्ड हेरिटेजमध्ये जो शिवनेरी किल्लासह इतर अकरा किल्ले जे महाराजांचे घेतले गेलेले आहेत त्याच्या दे त्याचा देखावा इथं त्यांनी सादर केलेला आहे. त्याच्यामागचं कारण हेच आहे की महाराजांचं जे काही अस्तित्व होतं हे सगळं किल्ल्यांना धरूनच होतं आणि त्याला आज जगामध्ये वर्ल्ड हेरिटेजचा जो मान मिळालेला आहे ते लोकांपर्यंत पोचावं, लोकांना समजावं म्हणून त्या दृष्टीने त्यांनी हा जो इथं देखावा केलेला आहे, बारा किल्ले आणि त्याची माहिती आणि त्यांचे फोटो हे सगळं त्यांनी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. हे आपलं काम आहे की आपली ही वारसा, ही आपली संस्कृती आपल्याला जपायची आहे आणि लोकांपर्यंत ते पोचावं म्हणून त्यांनी हा एक छानसा प्रय- प्रयत्न केलेला आहे. मी खरंच त्यांना खूप खूप धन्यवाद देतो, कारण असेच वेगवेगळे उपक्रम दरवर्षी त्यांनी त्यांच्या बाप्पासाठी करावे.
तर एका घरामध्ये अशा प्रकारच्या प्रबोधनपर देखावे सादर केले जातात, याबाबत आपण काय सांगाल?
नाही, नक्कीच ह्याच्यापासून बाकीच्या पण गणेश भक्तांनी स्फूर्ती घ्यावी, कारण आपण काहीतरी देखावा किंवा काहीतरी आपण विद्युत रोषणाई करतच असतो, पण ती करत असताना जर त्याला काही कल्पकता वापरली आणि त्यातून जर काही सामाजिक संदेश जर आपल्याला देता येत असेल तर नक्की अशा प्रकारचे देखावे सर्वांनी करावेत आणि आपल्या संस्कृतीचं, मागाशी म्हणाल तसं संस्कृतीचं जतन आणि पुढच्या पिढीला वारसा देण्याचं काम हे आपल्या हातूनच व्हायला पाहिजे आणि हे माध्यम खूप छान आहे त्याच्याबाबत.
राजू शेठ, अ, खरं तर अ, हे सगळं पाहताना खूप आनंद होतोय आणि अ, ही भावना मनोमन अ, कशा पद्धतीने आली?
सर, मी दुर्ग संवर्धनमध्ये काम करतो, तुम्हाला तर माहीतच आहे. प्र- गड किल्ले संवर्धन याच्यामध्ये काम करत असल्यामुळे ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोचं नामांकन मिळालं, त्या क्षणी माझ्या डोक्यात विषय आला की आपण असं काहीतरी करावं की जे डे गणपतीचा डेकोरेशन तेवढा एकच पर्याय होता, मग तो कसा करता येईल. आणि त्या दृष्टीने संपूर्ण विचार करून, विनिमय करून आणि मग सगळं ठरवून हा केला. आणि मला या बाबतीमध्ये मी स्वतः माझी संकल्पना होती, पण माझ्या सगळ्याला माझ्या माझ्या पूर्ण कुटुंबियांनी फार साथ चांगली साथ दिली आणि त्याच्यामुळे मी हा देखावा करू शकलो. आणि आज मला आनंद या गोष्टीचा आहे की जुन्नर शहरातून भरपूर लोक माझ्या या ठिकाणी आलेत आणि त्यांनी हा देखावा पाहिला. आज सर सांगायला आनंद वाटतो की सकाळीसुद्धा या गोष्टीची दखल घेतली आणि माझा फोटो आणि डेकोरेशनचा फोटो आणि माहिती सकाळमध्ये आली.